नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे देवेंद्रजीच मुख्यमंत्री व्हायला हवेत कारण. मित्रहो, आज आपण देशभर संविधान दिवस साजरा करतो आहोत. अमृत महोत्सव आहे या संविधान दिवसाचा. बरोबर पंच्याहत्तर वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली घटना, संविधान आपण स्वीकारलं, we the people अशी सुरुवात आहे. जवळजवळ तीन वर्ष, जवळजवळ तीनशे घटना समितीचे सभासद ही घटना सिद्ध करण्यासाठी खटपट करीत होते, बैठका मागून बैठका घेत होते. स्वातंत्र्य, समता, बंधुभाव ही मुख्य त्रिसूत्री या संविधानाची आहे. आपण नुकतेच पारतंत्र्यातून मुक्त झालो होतो आणि आपल्या सृजनशीलतेला शतप्रतिशत वाव मिळावा या दृष्टीनं आपण समाजाची बांधणी कशी करणार आहोत, आपलं उद्दिष्ट काय आहे, हे आपण सगळं या संविधानामध्ये स्पष्ट केलेलं आहे. एका शब्दात सांगायचं म्हणजे न्याय या संकल्पनेभोवती ही घटना गुंफली गेलेली आहे. एकंदर भारतीय संस्कृतीत न्याय या संकल्पनेभोवती रचली गेलेली आहे. कुणीही उपेक्षित राहू नये, वंचित राहू नये. तो मनुष्य जातीत जन्माला आलेला आहे तर त्याला मनुष्य म्हणून पूर्णपणे सन्मानानं जगण्याचा अधिकार आहे आणि त्या अधिकाराचं रक्षण करणं हे राज्यकर्त्यांचं, समाजधुरीणांचं कर्तव्य आहे. न्याय या संकल्पनेभोवती संविधान आहे आणि ते संविधान पंच्याहत्तर वर्ष आपण यशस्वीपणे राबवलं आहे. आज महाराष्ट्रासमोर मुख्य राजकीय प्रश्न चर्चेला आहे, लोकांच्या मनात आहे, तो हा आहे की विधानसभा निवडणुकीचे परिणाम महायुतीच्या बाजूनं अतिशय चांगल्या पद्धतीनं घोषित झालेले आहेत आणि आता पुढचा भाग म्हणजे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार? देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे हे दोन मुख्य दावेदार म्हणूया किंवा प्रतिस्पर्धी म्हणूया किंवा इच्छुक म्हणूया असे आहेत. न्याय या संकल्पनेभोवती या दोघांमधून कोणाची निवड करायची ते आपण आता पाहू. मुळात फडणवीस आणि शिंदे यांच्यामध्ये आत्ता राजकीय अन्याय जो झालेला आहे तो फडणवीसांवर झालेला आहे आणि त्याचा जनतेच्या विश्वासघाताशी संबंध आहे. जनतेचा आदेश असा आहे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मिळालेला की भाजप आणि शिवसेना या दोघांनी मिळून राज्य करायला पाहिजे, पण मुख्यमंत्रीपद याची लालूच दाखवून शरद पवारांनी उद्धव ठाकरे यांना फडणवीसांपासून वेगळं केलं आणि काँग्रेसबरोबर युती करायला लावली आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होऊ शकले नाहीत. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. त्यांच्याबरोबर जी सगळी शिवसेना गेली त्यात एकनाथ शिंदे सुद्धा होते. त्यामुळे अन्याय देवेंद्र फडणवीसांवर झालेला आहे आणि त्यांना न्याय मिळायला पाहिजे. आणि यात वैयक्तिक असं काही नाही आहे. हा जो अन्याय आहे हा संपूर्ण महाराष्ट्रावर, संपूर्ण लोकशाही प्रक्रियेवर, संपूर्ण जनतेच्या आशा आकांक्षांवर त्याच्याशी संबंधित आहे. जनतेची आशा आकांक्षा फडणवीसांनी मुख्यमंत्री व्हावं, भाजप आणि शिवसेनेचं राज्य यावं अशी होती. ते उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेसचे लोक यांनी होऊ दिलं नाही. आता ते झालेलं आहे, अनुकूल परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे फडणवीस मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत. आता हा अन्याय काही सहजासहजी मिळालेला नाही, त्यासाठी फार मोठा संघर्ष अडीच वर्ष भाजप, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष या तिघांनी मिळून केलेली आहे. प्रामुख्यानं भाजप आणि एकनाथ शिंदे यांची सेना यांचा त्यात मोठा वाटा आहे.
उद्धव ठाकरे शरद पवार यांच्या कारस्थानाविरुद्ध त्यांनी जो जनादेश धुडकावला, महाराष्ट्राचा अपमान केला, लोकभावना पायदळी तुडवल्या, त्याविरुद्ध लढण्याची प्रेरणा, संघर्ष करण्याची प्रेरणा, आयुष्य पणाला लावण्याची प्रेरणा कोणी दिली कार्यकर्त्यांमध्ये? एकनाथ शिंदे यांनी दिली का देवेंद्र फडणवीसांनी दिली? नंतरच्या लढ्यात एकनाथ शिंदे सामील झाले, मनापासून झटले, शतप्रतिशत आपलं सहकार्य त्यांनी दिलं, हे खरं आहे. पण लढण्याची प्रेरणा, लढण्याचा उद्देश, आपली लढाई ही समर्थनीय आहे, ती न्यायाला धरून आहे, असा विश्वास कोणी निर्माण केला? देवेंद्र फडणवीसांनी. आणि त्यांनी एकनाथ शिंदे यांना उद्धव ठाकरेंची संगत सोडायला लावली. एकनाथ शिंदे भाजपच्या गोटात सामील झाले आणि भाजप आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना दोघेजण एकत्र आले. त्यावेळेला आता मी मुख्यमंत्री होणार असं देवेंद्र फडणवीस म्हणाले नाहीत. या नवीन युतीमध्ये एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पदासाठी जनादेश लाथाडून बाहेर गेले. त्याला उत्तर म्हणजे हा लढा ज्यांनी उभा केला त्याला सत्तेचा मोह नाही, त्याला केवळ न्याय हवाय. आणि म्हणून त्यांनी स्वतः बाजूला होऊन एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद केलं. तेव्हा एकनाथ शिंदे यांना जे मुख्यमंत्रीपद मिळालं ते देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे श्रेष्ठी यांच्या इच्छेनुसार मिळालं. त्यामुळे हक्क पुन्हा अनुकूल परिस्थिती निर्माण झाल्यानंतर फडणवीसांकडे असताना, कारण फडणवीसांवर अन्याय उद्धव ठाकरेंनी केला, त्या अन्यायात एकनाथ शिंदेसुद्धा कळत नकळत सामील झालेच होते. पण एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंची संगत सोडल्यानंतर मी हा जो लढा उभा केला तो मला मुख्यमंत्रीपद पाहिजे म्हणून नव्हे, तर बाळासाहेबांचा विचार हा काँग्रेसच्या दावणीला बांधला गेला पाहिजे नाही पाहिजे नको पाहिजे. बाळासाहेबांचा विचार हा अभंग राहिला पाहिजे, तो महाराष्ट्राच्या मातीशी इमान राखून राहिला पाहिजे. ही भूमिका फडणवीसांनी आणि भाजपच्या श्रेष्ठींनी घेतली. आणि आम्ही बाळासाहेबांचा विचार टिकवण्यासाठी, हिंदुत्वाचा विचार टिकवण्यासाठी हा संघर्ष उभा केलेला आहे, हा विश्वास निर्माण केला.
दोन अडीच वर्ष हा संघर्ष चालला. ज्या संघर्षामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं वर्तन कसं होतं? देवेंद्र फडणवीस यांनी एकदा सुद्धा मीच खरा मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, मी आपलं तुम माझ्यामुळे तुम्ही झालाय पण सगळं आता पक्षात माझंच चालेल, एकदाही त्यांनी असा आविर्भाव, ते उपमुख्यमंत्री होते, ते उपमुख्यमंत्री म्हणूनच वागत होते. त्यांनी देवे एकनाथ शिंदे यांचा मुख्यमंत्रीपदाचा मान व्यवस्थित ठेवला. एकदा देखील त्यांनी अनादर व्यक्त केला नाही, एकदा देखील त्यांनी दूरत्व प्रस्थापित केलं नाही. एकनाथ शिंदे हेच आमचे नेते आहेत अशीच भूमिका देवेंद्र फडणवीसांनी घेतली. त्यांनी युती धर्म तंतोतंत पाळला. उद्धव ठाकरेंनी युती धर्म पाळला नाही. त्याला उत्तर म्हणजे मी युती धर्म तंतोतंत पाळतोय, मी हे मान्य केलंय की एकनाथ शिंदे आमचे नेते आहेत आणि माझ्याकडे आत्ता दुय्यम भूमिका आहे. पण दुय्यम भूमिका आहे म्हणजे तुमचं तुम्ही बघा, मुख्यमंत्री झालात ना, मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर बसायला पाहिजे ना, मग घ्या निर्णय आता तुमचे तुम्हाला, असं सुद्धा त्यांनी एकदा सुद्धा केला नाही. आपला जो अनुभव आहे मुख्यमंत्रीपदाचा पाच वर्षाचा, त्याचा पूर्ण लाभ कुठेही एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व उघडं पडू नये म्हणून त्यांनी पूर्ण काळजी घेतली. ते सहकार्याच्या भावनेतून, सांघिक भावनेतून अडीच वर्ष वावरले. सामूहिक दायित्व, मंत्रिमंडळ हे सामूहिक दायित्वावर चालतं, त्याचा साक्षात चमत्कार प्रत्यंतर देवेंद्र फडणवीसांनी दाखवलं. त्यांनी मुख्यमंत्र्यांवर एकदा सुद्धा प्रतिष्ठेच्या दृष्टीनं मात करण्याचा प्रयत्न केला नाही, पण मुख्यमंत्र्यांना एकदा सुद्धा उघडं पडू दिलं नाही. ते मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी पूर्णपणे उभे राहिले. त्यांची क्षमता काय आहे हो, वर्तन त्यांचं आपण पाहिलं की ते पूर्णपणे बंधुभावाचं, सांघिक भावनेचं, सांघिक यशाचं, सांघिक सामर्थ्याचं असं होतं. क्षमता काय आहे? एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांच्या क्षमतेचा जर विचार केला तर कोणीही माणूस असं म्हणेल की एकनाथ शिंदे अजूनही कार्यकर्त्याच्या भूमिकेत आहेत आणि देवेंद्र फडणवीस हे नेतेपदाच्याच भूमिकेत आहेत. त्यांना आकलन शक्ती त्यांची राज्य करायचं मुख्यमंत्री म्हणून, त्यामुळे महाराष्ट्राच्या सगळ्या समस्यांचं ज्ञान सखोल आणि वास्तविक ज्ञान पाहिजे. आत्ता काय चाललंय, पार्श्वभूमी काय आहे, आणि एवढं करून केवळ उत्तम प्रशासक नाही तर उत्तम लोकनेता म्हणून दोन्ही ठिकाणी संघटना आणि प्रशासन या दोन्ही ठिकाणी आपण उजवे आहोत हे देवेंद्र फडणवीसांनी न बोलता कृतीनं दाखवून दिलेलं आहे, सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे तो विचार करता अन्याय कोणावर झाला? फडणवीसांवर. न्याय कोणाला मिळाला पाहिजे? फडणवीसांना. वर्तन कसं होतं या काळामध्ये? बंधुभावाचं होतं. आणि क्षमता कशी होती? मुख्यमंत्री असणाऱ्याची जी क्षमता असली पाहिजे ती होती. आणि सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. त्यांचा मान जसा ठेवायला पाहिजे तसा ठेवला फडणवीसांनी आणि एकदाही त्यांना लोकांसमोर उघडं पडू दिलं नाही, त्यांना व्यवस्थित संरक्षण दिलं. हे फडणवीसांचं कर्तृत्व आहे. फडणवीसांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय आहे हो? मुख्यमंत्री ते का व्हायला पाहिजेत? त्यांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे ते शरद पवारांना नको आहेत. आश्चर्य वाटेल तुम्हाला या विधानाने, पण शरद पवारांना ते नको आहेत कारण आपल्या कारस्थानाचा, डावपेचाचा, करिश्म्याचा, आपल्या एकंदर जादूगिरीचा काहीही परिणाम या माणसावर होत नाही हे पवारांच्या लक्षात आलंय. कारण फडणवीसांना स्वतंत्र बुद्धी आहे, फडणवीसांवर संघाचे संस्कार आहेत, त्यांना हिंदुत्वाची दृष्टी आहे आणि पवार काय आहेत हे त्यांनी ओळखलंय. पवारांकडे ध्येयवाद नाही, पवारांकडे हिकमतीपणा आहे, हे फडणवीसांनी ओळखले. त्यामुळे आत्तापर्यंत महाराष्ट्राचे जेवढे मुख्यमंत्री झाले त्यात पवारांनंतर जे झाले त्यात पवारांना ओळखणारा, पवारांना सुरक्षित अंतरावर ठेवणारा, त्यांचा आपल्यावर कोणत्याही प्रकारे प्रभाव पडू न देणारा असा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे. आता शेवटची या विषयातली शेवटची कसोटी आपण पाहू. ती कसोटी आहे जनता.
शरद पवार, उद्धव ठाकरे यांनी जे काही केलं ते जनतेचा विश्वासघात आहे, तो केवळ देवेंद्र फडणवीसांचा नाही आहे, संपूर्ण जनतेला त्यांनी फसवलं. फडणवीसांचं मुख्यमंत्रीपद काढून घेतलं, भाजपची सत्ता येऊ दिली नाही आणि त्यानंतर अडीच वर्ष त्यांनी लोकांना फसवलं. त्यामुळे जनतेला यात न्याय हवा आहे. भाजपला काय हवं आहे, देवेंद्र फडणवीसांना काय हवं आहे, या गोष्टी वेगळ्या आहे, पण संपूर्ण जनतेला याच्यात न्याय हवा आहे. आणि जनतेचा जो आदर, जनतेचा जो सन्मान संविधानाला अपेक्षित आहे तो फडणवीसांनी राखलेला आहे, हे जनतेला कळलंय. फडणवीसांनी जो काही संघर्ष केला पवारांसारख्या रणधुरंधर व्यक्तीशी, तो वैयक्तिक स्वार्थासाठी नाही, तो महाराष्ट्राचा अभिमान जपण्यासाठी, महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राचं असाधारणत्व जपण्यासाठी फडणवीसांनी संघर्ष केलेला आहे. त्यामुळे जनतेला आपला सन्मान राखणारा माणूस मुख्यमंत्री हवा आहे. आणि यात कुठेही एकनाथ शिंदे यांना कमीपणा, उणेपणा नाही. एकनाथ शिंदे यांना समजा आता देवेंद्र फडणवीस जर एकनाथ शिंदेच्या हाताखाली उपमुख्यमंत्री म्हणून काम करतात, तर देवेंद्र एकनाथ शिंदेसुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्या हाताखाली उपमुख्यमंत्री म्हणून काम करू शकतात. खरं म्हणजे हा वाद निर्माण होऊ न देता एकनाथ शिंदे यांनी लगेच निवडणुकीचे परिणाम घोषित झाल्यानंतर असं सांगायला हवं होतं की मी फडणवीस यांचे नाव मुख्यमंत्री म्हणून सुचवत आहे आणि माझ्या या भावनांचा आदर श्रेष्ठींनी करा, असं त्यांनी म्हणायला पाहिजे होतं. पण ठीक आहे, आत्ता देखील त्यांच्यासमोर भरपूर पर्याय आहेत, ते केंद्रात मंत्री होऊ शकतात. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे त्यांना जर संघटनेत काम करायचं असेल तर पुढच्या वर्षी मुंबई महापालिकेच्या आणि आणखीन काही महापालिकांच्या निवडणुका होणार आहेत, तर त्या दृष्टीनं रणनीती आखण्यासाठी या महायुतीचे समन्वयक म्हणून सुद्धा ते दायित्व अंगावर स्वतःहून मागून ओढवून घेऊ शकतात. पण न्याय आत्ता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होण्यात महाराष्ट्राला मिळणार आहे. आणि न्याय ही संकल्पना जी संविधानात आपण स्वीकारलेली आहे त्याचं आपल्याला जर प्रत्यंतर घडवायचं असेल तर फडणवीस यांना मुख्यमंत्री करणं याच्यासारखी दुसरी चांगली गोष्ट नाही असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.